नमस्कार. काल परवा आंबेगाव तालुक्यामध्ये महायुतीतील एका घटक पक्षाने पक्षाच्या संदर्भातला मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये त्या पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी आपलं विचार व्यक्त करत असताना आपल्या भावना व्यक्त केल्या आणि त्या भावना व्यक्त करताना त्यांनी या तालुक्याचे आमदार आणि राज्याचे माजी मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि त्यांच्या परिवाराच्या संदर्भाने काही वक्तव्य केले. परंतु मी या ठिकाणी स्वच्छ मनाने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर शिवगिरी मंगल कार्यालय या ठिकाणी वळसे पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व घटक पक्षांच्या नेते मंडळींच्या उपस्थितीत विजयाबद्दलचा आभार मेळावा संपन्न झाला होता आणि त्या मेळाव्यामध्ये विधानसभा मतदारसंघातील सर्वच पक्षांचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते. परंतु महायुती असून सुद्धा काही लोकांनी महायुतीचा धर्म पाळला नाही आणि ज्यांनी धर्म पाळला नाही ते त्या मेळाव्याला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी अनुपस्थित राहिले आणि मग काल परवा मेळावा घेऊन आम्हाला मेळाव्याला बोलावलं नाही, आम्हाला विचारलं नाही, अशा पद्धतीची वक्तव्य केली. परंतु माझा त्यांना सल्ला असणार आहे, विधानसभेच्या निवडणुकीतील तुम्ही जर प्रामाणिकपणे काम केलं तर तुम्ही तुमचा स्वतःचा बूथ आणि स्वतःच्या गावची त्या ठिकाणी मतदानाची आकडेवारी एकदा तपासून पाहावी आणि आपल्या गावातून आपल्या बूथमधून महायुतीचे उमेदवार आदरणीय वळसे पाटील साहेबांना आपण किती मताधिक्य दिलं याचा एकदा आपण आढावा घ्यावा. त्याचप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मेळाव्यामध्ये प्रत्येक सभेमध्ये महायुतीच्या सर्वच घटक पक्षांना त्या ठिकाणी मानाचं स्थान देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात आलं. परंतु विधानसभेच्या मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याच पक्षातील काही पदाधिकाऱ्यांच्या ज्या काही कॉल रेकॉर्डिंग समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाल्या आणि त्या समाज माध्यमांमध्ये आपण आदरणीय वळसे पाटील साहेबांविषयी कशा पद्धतीने वक्तव्य केली याचा सुद्धा आपण विचार करावा, अशी माझी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती आहे. आणि तुम्हाला तुमचा पक्ष विस्तार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही जे काल वक्तव्य केली का वळसे पाटील साहेब आमच्यामुळे निवडून आले, जर एवढेच आपल्या पक्षाची ताकद संपूर्ण तालुक्यामध्ये असेल तर आपण आपला पक्ष विस्तार करताना येत्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आपण स्वबळावर आपले सर्व 15चे 15 उमेदवार उभे करावेत आणि ते निवडून आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करावा आणि मग त्या माध्यमातून आपली ताकद किती आहे हे आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे समजेल. आणि मग त्यानंतर आपण काही वक्तव्य करत असताना या ठिकाणी विचार करावा. सातत्याने काहीतरी भडक वक्तव्य करायची आणि त्या माध्यमातून प्रसार माध्यमांचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचं आणि त्या माध्यमातून खोटा प्रसिद्धीचा प्रयत्न आपण करायचा, हे या तालुक्याच्या राजकीय संस्कृतीला धरून नाही. आपण या तालुक्याची राजकीय संस्कृती समजून घ्यावी आणि त्याप्रमाणे या पुढच्या काळात या ठिकाणी वक्तव्य करावीत. आपल्या पक्षकार्याला आणि आपल्या पक्षवाढीला आमच्याकडून सातत्याने शुभेच्छा आहेत आणि त्या या पुढच्या काळात सुद्धा राहतील. धन्यवाद.
अच्छा. हो.